महत्वाच्या सामन्यासाठी लगेचच सामना चालू होतोय. जितेंद्र शांताराम कदम यांना मी विनंती करतो की त्याने पुढील समालोचन करायचं आहे.
इकडे इकडे इकडे, आम्ही इकडे आहे.
सुस्वागतम. आई भवानीच्या निमित्त आयोजित अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेचं आयोजन कोंडवाडी ग्रामस्थ मंडळी तसेच मुंबईकर या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि 2 दिवस आम्ही इथं पाहतो, अतिशय सुंदर असं वातावरण, सामने चालू आहेत. आणि बापेरे संघ फलंदाजी करतो, सॉरी, सुतारवाडी संघ फलंदाजी करतो आणि हा पहिलाच बळी सुतारवाडी संघाचा जाताना अनिकेतच्या रूपानं जाताना दिसतो. हा मोठा झटका मानला जातोय सुतारवाडी संघाला. अतिशय सुंदर सुरुवात अशी बापेरे संघाची आणि सुतारवाडी संघाच्या आलेले आहेत. ते आपले फलंदाजीसाठी आले ते अमर, मला वाटतं संघाचे कर्णधार. आणि पुढचा चेंडू सुजय, अतिशय सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते. हा निर्धाव जातोय चेंडू आणि अतिशय सुंदर चेंडू फलंदाजाला समजला नाही आहे आणि हा निर्धाव गेलेला चेंडू आहे. आणि पुढील चेंडू घेऊन येते सुजय. हा वाईड पंचांचा इशारा आणि अतिरिक्त धाव मिळते ती सुतारवाडी संघाला आणि धावसंख्या होते 4.
डॉट डॉट आहे ना? नाही ना, बरोबर नोय नोय हे बरोबर आहे. वाढीव करा, वाढीव करा.
हॅलो हॅलो, हां हां, आताचा बॉल हा नो बॉल पंच घोषित आणि अशा तऱ्हेने 5 धावा मिळाल्या आहेत सुतारवाडी संघाला. आणि पुढचा चेंडू सूर्य यांचा पंचांच्या डाव्या बाजूने मारा करतायत. अतिशय सुंदर चेंडू निर्धाव जातोय आणि फलंदाजाला चकवण्यात त्यांना यश मिळालेलं आहे. सुजल यांची अतिशय सुरेख अशी गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला. पंच अतिशय अनुभवी दिनेश कदम आणि पंचाच्या डाव्या बाजूने मारा करताय सुजल. अतिशय सुंदर असं गोलंदाजी करतायत. एक धाव पूर्ण झाली आहे, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न आणि तीही पूर्ण होते आणि अशा तऱ्हेनं 2 धावा मिळाल्या आहेत सुतारवाडी संघाला आणि वैयक्तिक अमर मेस्त्री यांना. आणि एकूण धावसंख्या होते 7. पुढचा चेंडू सुजय यांचा पंचांच्या डाव्या बाजूने मारा करतायत. अतिशय अचूक टप्प्यावर गोलंदाजी करताना पाहायला मिळते आपल्याला. सुंदर चेंडू आणि हाही निर्धाव होतोय आणि हा या पुढचा शेवटचा चेंडू घेऊन येतात सुजल. पंचांच्या डाव्या बाजूने मारा करतायत. पुढचा चेंडू काहीसं निरीक्षण करताना क्षेत्ररक्षणाचं सुजल. पुढचा चेंडू आणि सुंदर टोलवलेला आहे. एक धाव पूर्ण झाली, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न, दुसरी धाव पूर्ण होते आणि मैदानाच्या रचनेप्रमाणे अतिशय सोयीस्कर असं फलंदाजांसाठी आणि 3 धाव पूर्ण झाले, 4 धावा मिळाल्या आहेत आणि 11 धावा झालेल्या. पंचांचा इशारा आहे, एक शॉर्ट धाव आहे आणि त्यामुळे 3च धावा मिळत आहेत आणि एकूण धावसंख्या होते 10 सुतारवाडी संघाची. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर
हम्म. हो पंच, हो पंच, स्टंप लावा, ठोका स्टंप ठोका ते.
फलंदाज मयूर आणि अरबाज पंचांच्या उजव्या बाजूने मारा करताना दिसत आहेत. सुंदर असा टोलवले आणि एक धाव पूर्ण झाली आहे, दुसरी धाव पण पूर्ण झाली आहे.
पारधी झाल्या का मारू नको.
अशा 2 धावा पहिल्या चेंडूवर घेण्यात यश मिळाले सुतारवाडी संघाला आणि याबरोबर 10 संख्या होते ती 12 सुतारवाडी संघाची. पुढचा चेंडू अरबाज यांचा आणि सुंदर असं कट मारायला, परंतु एक धाव घेण्यात यशस्वी झाले आहेत फलंदाज आणि अशा तऱ्हेने धावसंख्या होते 13.
दुसरं षटक चालू आहे ना, दुसरं षटक प्रगतीपथावर. पुढचा चेंडू आणि सुंदररित्या टोलवला, परंतु क्षेत्ररक्षण थोडीशी गडबड झाली आणि अशा रीतीने ओव्हर थ्रूचा एक अतिरिक्त धाव मिळते आणि 3 धावा मिळत आहेत सुतारवाडी संघाला आणि याबरोबर धाव संख्या होते 16. पुढचा चेंडू पंचांच्या उजव्या बाजूनं सुंदर असा टोलवलेला चेंडू आहे. पाहूया किती धाव मिळतात आणि एक धाव पूर्ण करण्यात यशस्वी झाले आहेत. 2 धावा माफ करा, 2 धावा मिळाल्या आहेत आणि धाव संख्या होते 18 आणि शेवटचे 2 चेंडू शिल्लक आहेत. पाहूया किती मजल मारतायत सुतारवाडीचे फलंदाज. पुढचा चेंडू अतिशय सुंदररित्या टोलवला आहे आणि एक धाव पूर्ण झाली आहे. दुसऱ्या धावासाठी धावतायत आणि दुसरी धाव सुद्धा पूर्ण होतीये आणि अशा रीतीनं धावसंख्या पुढचा चेंडू पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतायत. सुंदररित्या टोलवला आहे चेंडू आणि इतकं सुंदर क्षेत्ररक्षण, परंतु आणि हा धाव बाद होताना दिसतोय फलंदाज आणि अशा रीतीने 2 धावा मिळाल्या आहेत आणि धाव संख्या झाली आहे 22 आणि 2 षटकानंतर 2 धावसंख्या होते 22 आणि विजयासाठी बापेरे संघाला 23 धावांची आवश्यकता आहे. पाहूया बापेरे संघ कसा सामना करताय सुतारवाडी संघाचा. आमचे अनुभवी पंच शशिकांत माजळकर, त्याचबरोबर आमच्या प्रत्येक कार्यक्रमात इसवलीच्या असेल कुठल्याही असेल पंचक्रोशीच्या, तर तो कार्यक्रम यूट्यूब लाईव्ह दाखवणारे आमचे मित्र खानवली गावचे सुपुत्र Dipak Chaughule हे या कार्यक्रमाची शोभा वाढवायला आलेले आहेत आणि हे यूट्यूब लाईव्ह दाखवत आहेत. त्याच्यासाठी मंडळाच्या वतीने त्यांनाही धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
नाही.
पुढचं लक्ष आहे 23, बापेरे संघासाठी 23 धावांचं लक्ष आहे. पाहूया ते किती चेंडू ते पार करतात की नाही आणि सुतारवाडी संघ त्यांना किती रोखण्यात यशस्वी होतो तेही पाहायचं आहे.
आपल्याकडं वेळ कमी आहे, त्यामुळं क्षेत्ररक्षण जास्तीत जास्त लवकरात लवकर लावण्यात यावं आणि सामना लवकर सुरू होईल याची दक्षता घ्यायची आहे दोन्ही संघांनी. पंचांची धुरा सांभाळताना अभिषेक कदम अतिशय अनुभवी आणि दिनेश कदम जाने माने क्रिकेटर, नरेंद्र माळी हेही पंचांचे धुरा सांभाळत आहेत. अतिशय सुंदर असे स्फोटक फलंदाज आहेत ते. पुढचा चेंडू अतिशय सुंदर चेंडू होता. एक धाव पूर्ण झाले, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न झाला. 2 धावा पूर्ण होताना दिसत आहेत. 2 धावा पहिल्या चेंडूवर घेण्यात यशस्वी झाले सुतारवाडी संघ. पुढचा चेंडू आणि अतिशय सुंदररित्या टोलवला आहे. पाहूया किती धावा मिळतात. 2 धावा पूर्ण होताना दिसत आहेत. तिसऱ्या धावेसाठी प्रयत्न होतो आणि ते 4 धावा, एकूण धाव संख्या 6, 2 चेंडू 6 धावा बापेरे संघाच्या. अतिशय चांगली सुंदर सुरुवात झाली आहे नितेश यांची. पुढचा चेंडू पंचांच्या उजव्या हाताने मारा करतायत. अतिशय सुंदर असा फटका मारलेला आहे. पाहूया किती धावा मिळत आहेत आणि तितकं सुंदर क्षेत्ररक्षण, परंतु आणि अशा तऱ्हेनं एक धावबाद होतोय पहिला फलंदाज आणि अशा तऱ्हेनं बापेरे संघाला पहिला झटका मिळतोय आणि या चेंडूवर 3 धावा मिळालेल्या आहेत आणि त्याबरोबर एक गडी त्यांना गमवावा लागला आहे. तरी हरकत नाही, सुरुवात चांगली झाली आहे बापेरे संघाची पण आणि सामना पण अटीतटीचा होताना दिसतोय. आणि पुढचे फलंदाज महादेव यांच्या रूपाने आलेले आहेत आणि एकूण धाव संख्या झाली आहे 9. पुढचा चेंडू अतिशय सुंदर चेंडू, तितका सुंदर फटका आणि क्षेत्ररक्षणात थोडे अडथळे येतात मैदानाच्या रचनेप्रमाणे, त्यामुळं फलंदाजांना धावा लुटण्यात कुठलीही अडचण नाही आहे. आणि हा चौकारांचा इशारा पंचांचा आणि अशा रीतीनं 13 धावा होत आहेत बापेरे संघाच्या. आणि पुढचा चेंडू सुंदररित्या टोलवला आहे. पाहूया झेलबाद होतो का? अरे अक्षरशः सुंदररित्या झेल पकडलेला आहे आणि हा दुसरा झटका लागतोय बापेरे संघाला आणि धावसंख्या 13 आणि 13वर 2 गडी त्यांना गमावे लागले. आणि आणि आता नवीन फलंदाजासाठी आले धुरा सांभाळायला ते हर्षद. पाहूया आपल्या संघाची धुरा किती समर्थपणे सांभाळतात आणि संघाला किती योगदान देतात ते पाहायचं आहे.
हा, माफ करा, पुढील फलंदाज आले ते रमजान आपल्या संघाची धुरा सांभाळत आहेत. पुढील चेंडू तितका सुंदर फटका आणि हा थोडा झेलबाद होता होता वाचता आणि अशा रीतीनं 3 धावा आणि ओव्हर थ्रोची एक धाव अशा 4 धावा या चेंडूवर त्यांना लुटण्यात यश मिळाले आहे आणि बापेरी संघाची धावसंख्या होते 17. आता पुढील 6 चेंडू 6 धावा, अतिशय रंगतदार सामना होतोय आणि गोलंदाज अमर, पुढील गोलंदाज संघाचे कर्णधार अमर हे घेऊन येत आहेत. हा हो, एकूण झाल्या 17 धावा आणि पुढील गोलंदाजीसाठी आले आहेत अमर मिस्त्री. पंचांच्या डाव्या बाजूने मारा करतायत. सुंदर चेंडू, तितका सुंदर फटका आणि तितकं सुंदर क्षेत्ररक्षण, अतिशय सुंदर असे क्षेत्ररक्षण, परंतु 2 धावा पूर्ण करण्यात फलंदाजांना यश येते आणि अशा रीतीनं बापेरी संघाची धावसंख्या होते 19 आणि त्यांना फक्त 4 धावांची आवश्यकता आहे. 5 चेंडू शिल्लक आहेत आणि 4 धावांची आवश्यकता आहे. अतिशय सोपं करून ठेवलं आहे पहिल्या फलंदाजांनी पुढच्या फलंदाजांसाठी काम. आणि पुढचा चेंडू पंचाच्या डाव्या बाजूनं सुंदर फटका आणि तितकं सुंदर क्षेत्ररक्षण आणि तरीही 2 धावा फलंदाजांना मिळत आहेत आणि अशा रीतीनं बापेरी संघाची धावसंख्या होते 21 आणि 2 धावांची आवश्यकता आणि सुंदर फटका आणि अशा रीतीने बापेरी संघ हा विजयी झालेला आहे आणि त्यांच्या मंडळाच्याकडून खूप खूप अभिनंदन. अतिशय सुंदर असा सामना पाहायला मिळाला आपल्याला. दोन्ही संघाचं अभिनंदन. अतिशय सुरेखदार संघ रंगत आपल्याला पाहायला मिळाली. आणि आता अंतिम सामना बापेरी विरुद्ध.